shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चौदा जानेवारी, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत मकर संक्रांत. तर सर्वांना या मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत असे म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होतो आणि एका संक्रांतीपासून दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा काळ हा सौम मास म्हणून ओळखला जातो. मकर संक्रांत हा वर्षातील पहिलाच सण असतो, यामुळे या मकर संक्रांतीला विशेष महत्त्व दिले जाते. असे मानले जाते की या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते, यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दारे उघडतात आणि म्हणूनच या दिवशी केलेलं पुण्य, दान, उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिकच फलदायी ठरत असतात. मकर संक्रांतीच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान सूर्यदेव यांची पूजा केली जाते. हा दिवस धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या या मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हळदी कुंकू नाही केले तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. साक्षात माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांत हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सुगडांचं पूजन केलं जातं, हळदी कुंकू केले जाते आणि या मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवसापासून असे मानले जाते की तिळामुळेच शनिदेवास घर आणि आनंदाची प्राप्ती झाली होती आणि त्या दिवसापासूनच मकर संक्रांतीला सूर्यदेवाची पूजा करण्याचे महत्त्व आहे आणि म्हणून मकर संक्रांतीला तिळगुळ हे दिले जातात. तसेच या दिवशी तिळाचे दान केल्याने सूर्य आणि शनी हे दोघे प्रसन्न होतात, कारण तीळ या दोघांची आवडती गोष्ट आहे. मकर संक्रांतीला तिळाचं दान केल्याने राहू आणि शनी दोष देखील दूर होतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे.
यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी तुम्ही पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाचे कपडे हे परिधान करू शकता. तसेच या दिवशी तुम्ही काळ्या रंगाचे कपडे घालून देखील पूजा करू शकता. स्वच्छ कपडे परिधान केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत. यानंतरनं एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ, त्याचबरोबर थोड्याशा फुलांच्या पाकळ्या, लाल चंदन हे टाकायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजलसुद्धा टाकायचं आहे आणि सूर्यदेवाला तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे, म्हणजे सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. जो पण व्यक्ती मकर संक्रांतीला सूर्यदेवाला जल अर्पण करतो त्या व्यक्तीच्या कुंडलीतील सर्व दोष हे दूर होतात आणि प्रगतीचे मार्ग हे खुले होतात. यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी न चुकता सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. जेव्हा तुम्ही उद्या मकर संक्रांतीची पूजा तुमच्या घरामध्ये करणार आहे तर त्याच वेळी तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. जर तुम्ही मकर संक्रांतीची पूजा ही दुपारी करणार असेल किंवा सायंकाळी करणार असेल किंवा सकाळी करणार असेल तर तेव्हा तुम्ही हा दिवा लावू शकता. आणि जर तुमच्या घरामध्ये मकर संक्रांतीची पूजा केली जात नसेल, म्हणजे सुगड पूजन केलं जात नसेल तर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. या दिवशी असा दिवा लावायला खूप महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करताना देवासमोर दिवा लावला जातो. देवाजवळ दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. पैशांच्या सर्व समस्या ह्या दूर होतात. एखादं अडलेलं काम असेल तर ते देखील पूर्ण होतं. आणि उद्याचा जो दिवस आहे तर तो खूप महत्त्वाचा आहे. आपल्या जीवनातील सर्व वाईट कर्म, वाईट भोग, दुःख, संकट, अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला दोन दिवे लागणार आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन मातीच्या पंत्या घ्यायच्या आहेत किंवा तुमच्याकडे इतर धातूंचे दिवे असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्याकडे एकही दिवा नसेल तर तुम्ही कणकेचा दिवा बनवला तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दोन प्लेट घ्यायच्या आहे. दोन प्लेटमध्ये आपल्याला हळद, कुंकू आणि तूप मिक्स करून किंवा हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून दोन्ही प्लेटमध्ये दोन स्वस्तिक काढायचे आहेत. यानंतरनं आपल्याला काय करायचं आहे, या दोन प्लेटवरती हे दोन दिवे जे आहेत तर ते ठेवायचे आहेत.
आता एका दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही इतर कोणतंही देसी तूप घालू शकता, फक्त त्यामध्ये थोडीशी हळद टाका. जर शुद्ध गाईचं तूप असेल तर तुम्हाला हळद टाकण्याची गरज नाही. यानंतरनं दुसऱ्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचंच तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर जे तेल तुम्ही देवघरामध्ये वापरता ते तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आणि त्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत किंवा काळे तीळ टाकायचे आहेत. आता जो तुपाचा दिवा आपण लावलेला आहे तर त्या तुपाच्या दिव्यामध्ये तुम्हाला फुलवात लावायचे आहेत. फुलवात ही सर्वांनाच माहीत असते, तर फुलवात लावायचे आहेत आणि ज्या दिव्यामध्ये तिळाचं तेल आहे तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहेत. यानंतर काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये जिथे तुम्ही सुगड पूजन केलेलं आहे, सुगडाची पूजा केलेली आहे, लक्ष्मीची पूजा केलेली आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला हे दोन दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत. जर घरामध्ये तुमच्या मकर संक्रांतीची पूजा करत नसेल तर तुम्ही हे दोन्ही दिवे तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. या दिव्यांना हळद, कुंकू, अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायचे आहेत. यानंतर तिथे देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि त्याची फलश्रुती जी आहे तर त्याच्यासहित तुम्हाला हे पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. तुमच्या घरातली जी काही दरिद्री इडापिडा आहे तर ती निघून जावी आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहावी अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येकाच्या घरासमोर सकाळीच दिवा लावलेला बघायला मिळतो, तर हा सुद्धा तिळाच्याच तेलाचा दिवा असतो. या मकर संक्रांतीच्या दिवशी अगदी अंघोळीपासून ते स्वयंपाकापर्यंत सगळीकडे तीळ वापरले जातात आणि म्हणून घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तिळाचा तेलाचा दिवा लावला जातो. तिळाचा तेलाचा जो दिवा असतो तर तो दारिद्र्यनाशक मानला जातो आणि या दिवशी हा दिवा जर लावला तर आपल्या घरातील दारिद्र्य हे दूर होतं. म्हणून घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्ही सकाळी एक तिळाच्या तेलाचा दिवा लावा. नसेल तिळाचं तेल तर जे तेल आहे ते घ्या आणि त्यामध्ये थोडेसे तीळ टाकून एक दिवा हा घराच्या मुख्य दरवाजावरती अवश्य लावा. या दिवशी असा दिवा लावल्याने घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला असे दिवे जे आहेत तर ते अवश्य आपल्या घरामध्ये लावायचे आहेत आणि हे दिवे तुम्ही सकाळीच लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. नाही तुम्हाला सकाळी शक्य झालं तर तुम्ही सायंकाळी लावले तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.